ना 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 ना. राज राज शिवबा राज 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 शिवबा राज. अरे राज राज शिवबा राज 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 शिवबा राज. हा आम्ही गड्या डोंगरत राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. अरे आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हो निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके रे. निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके. मावळे आम्हीच लढणार, हो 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 मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरत राहणार, चाकर शिवबाच होणार. तानाजी होता वीरच मोठा, तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा. तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा. परी नाही धीरज सोडणार, परी नाही धीरज सोडणार, चाकर शिवबाच होणार. परी नाही धीरज सोडणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हे आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हो संताजी धनाजी रणात दिसता, शत्रुपळे प्रतिबिंब पाहता. हो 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 संताजी धनाजी रणात दिसता, शत्रुपळे प्रतिबिंब पाहता. घोडे नाही पाणीच पिणार, घोड नाही पाणीच पिणार, Chakar Shivbache honar। आम्ही गड्या डोंगरचं राहणार, Chakar Shivbache honar। अरे आम्ही गड्या डोंगरचं राहणार, Chakar Shivbache honar। हो हो बाजीराव तो वीरच मोठा, बाजीराव तो वीरच मोठा, कणस खाऊन लढला पठ्ठा। बाजीराव तो वीरच मोठा, कणस खाऊन लढला पठ्ठा। घोड तो दौडीत सोडणार, घोड तो दौडीत सोडणार, Chakar Shivbache honar। आम्ही गड्या डोंगरचं राहणार, Chakar Shivbache honar। अरे आम्ही गड्या डोंगरचं राहणार, Chakar Shivbache honar। निशान भगवे भूवर फडके, शत्रूचेही काळीज धडके। निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके, काळीज धडके। मावळ आम्हीच लढणार, अरे मावळ आम्हीच लढणार, Chakar Shivbache honar। आम्ही गड्या डोंगरचं राहणार, Chakar Shivbache honar। हो जगदंबेच्या कृपा प्रसादे, जगदंबेच्या कृपा प्रसादे, शिवरायांच्या आशीर्वादे। या जगदंबेच्या कृपा प्रसादे, शिवरायांच्या आशीर्वादे, मोर मोर आम्हीच जाणार, मोर मोर आम्हीच जाणार, Chakar Shivbache honar।
अरे तू देतच नाही नीट
आम्ही गड्या डोंगरचं राहणार, Chakar Shivbache honar।
अरे तू असे काय देते? थांब, मी करतो.
अरे आम्ही गड्या डोंगरचं राहणार, Chakar Shivbache honar।
चालू झाला. माझं.
निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके। निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके, काळीज धडके।
मावळ आम्हीच लढणार, अरे मावळ आम्हीच लढणार, Chakar Shivbache होणार।
अरे तू काय चेष्टा लावली का काय मम्मी?
आम्ही गड्या डोंगरचं राहणार, Chakar Shivbache होणार।
तेव्हा तुम्ही गाणं आता काय दोन दोन चार चार देत बस काय पाच.
आम्ही गड्या डोंगरचं राहणार, Chakar Shivbache होणार। अरे आम्ही गड्या डोंगरचं राहणार, Chakar Shivbache होणार। आम्ही गड्या डोंगरचं राहणार, Chakar Shivbache होणार। अरे आम्ही गड्या डोंगरचं राहणार, Chakar Shivbache होणार। आम्ही गड्या डोंगरचं राहणार, Chakar Shivbache होणार। आम्ही गड्या डोंगरचं राहणार, Chakar Shivbache होणार। अरे आम्ही गड्या डोंगरचं राहणार, Chakar Shivbache होणार।